नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, थोडासा या पाण्यामुळे आवाज माझा कमी येणार आहे, तरी सांभाळून घ्या. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की ह्या वेळेला व्हिडिओ चढणीच्या मासेचा माझा आला नाही आणि बरेचसे लोकांना प्रश्न पडला होता, दादा साखळी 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 म्हणतो हे काय? त्यावरती म्हटलं आज आपण व्हिडिओ बनवूया. मित्रांनो, साखळी साखळी म्हणजे कसं असतं, 4-5 महिने ह्या नदीला पाणी बिलकुल नसतं आणि ज्या वेळेला सुरुवातीला पाऊस पडतो त्यावेळेला सह्याद्री जी आपली आहे त्या सह्याद्रीला झरे उत्पन्न होतात आणि ते झरे आल्याच्या नंतर ते झऱ्याचं जे पाणी असतं ते गरम गरम पाणी असतं, त्याच्यामुळे साखळी सुरुवातीला येते. त्यावेळेला थोडी छोटी, जास्त काय पाणी असतं, थोडंफार साखळी म्हणून येते पाण्याची. ते तुम्हाला व्हिडिओ त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावं लागेल आणि ती साखळी कशी येते हे पण तुम्हाला दाखवलं आहे. तर इथे गरम पाणी थोडं असतं, त्याच्यामुळे साखळीचं जेव्हा पाणी येतं ते मेन नदीला जाऊन मिळाल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्या वेळेला मोठा पाऊस लागतो, ज्या वेळेला मोठा पाऊस लागला जर पाणी वाढल्या जातं आणि ज्या नदीला जाऊन पाणी भेटतं हे पाणी नवीन, आणि ज्या नदीला तिथे पाणी सुरुवातीला आहे म्हणजे समुद्राच्या असो कुठल्याही मोठ्या नदीला तिथे ते पाणी कायमचं असतं. तर हे पाणी जाऊन त्याला मिळालं का इकडचं जे पाणी असतं ते गरम असतं थोडंफार, कारण झऱ्याचं पाणी असतं, कड्याचं पाणी असतं. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, ज्या वेळेला पाऊस आला का ते मासे त्या पाण्याने वरती येतात, त्याला आम्हाला चढणीचे मासे म्हणतात. ह्या वेळेला मला व्हिडिओ बनवायला मिळाला नाही चढणीच्या माशाचं, कारण का या वेळेला पाऊसच अतोनात होता आणि जास्त रात्रीचा पाऊस पडायचा, त्याच्यामुळे जो पाऊस पडायचा रात्रीचा जे मासे होते ते वरती निघून गेले. एकदा मासे वरती गेले का मग कितीही पाऊस लागला तरी ते आपल्याला मासे मिळत नाही, म्हणून माझा व्हिडिओ झाला नाही. तर मित्रांनो, साखळी बरेचसे लोकांना फोन आला मुंबईवरून किंवा शहरातून की पहिले विचारतात, दादा साखळी आले काय, साखळी आले काय. ज्यांना माहिती आहे साखळी म्हणजे काय, साखळी आले त्यानंतर आपल्याला मासे हे मिळणार हे प्रत्येकाला माहिती असतं. आणि आता नदीला पाणी किती आहे ते बघा, तुम्हाला दाखवतो आहे बघा, नदीला पाणी तर भरपूर आहे. तर साखळी आल्यावर मासे मिळणार हे नक्की, पण बरेचसे असे मित्र आहेत त्या लोकांना साखळी म्हणजे काय हे माहिती नाही. तर म्हटलं माझा एक मित्र आहे विशाल, त्याला म्हटलं तू वरती जाऊन ते ज्या वेळेला साखळी कशी येते हे दाखव, तर त्याने तो व्हिडिओ बनवला आहे. आणि मी म्हटलं मी खालच्या साईडला राहतो, इकडचा व्हिडिओ मी बनवतो, आणि त्याने एक छान व्हिडिओ बनवला.
आणि ती साखळी कशी येते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे इकडे सगळे चालले आहेत, उतरत आहेत. आता आमची साखळी आलेली आहे नदीची. इकडे अंकू पाटेकर, केपी पाटेकर, अकराम बुवा, मंगेश पाटेकर, साहिल पाटेकर.
याच्यातनं बाहेर कोण ना कोण येतील बघा आता.
हे आता खास साखळी बघण्यासाठी आलेले आहेत.
व्हिडिओ काढ, आतली व्हिडिओ काढ.
आणि हे पाणी आता आलेलं आहे बघा.
याचं पार वावल. याचं बघ.
साखळी आलेली आहे, बघू शकता आपण हे किती उंच आहे. तिथे चिमाजी पाटेकर आहेत, ही त्यांची शर्ट आहेत. हे आजच पाणी आलेलं आहे. आता हे पूर्ण भरणार, त्याच्यानंतर पुढे जाणार.
मोबाईल टाकून दाखव ना. खाली पाणी.
इकडे अजून खाली पाणी नाही गेलेलं आहे, इथपर्यंतच पाणी आलेलं आहे. इकडे सगळा सुकसुकाट आहे अजून.
हे साहिल, चल, खाली जाऊ दे मग.
हे खास मुंबईवरून पाणी बघण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, बॅगा सोडायसाठी जात आहेत दोघ जण. आणि हे खास मासा खाण्यासाठी थांबलेले आहेत. आणि छत्र्या बघाल तर एकदम फॉरेनच्या मागवलेल्या आहेत.
किती छान वातावरण आणि पाणी बघा किती निवळ आणि स्वच्छ. आता या जून महिना, आज 7 तारीख आहे मित्रांनो. हे बघा, एवढं पाणी आहे आता.